इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. सारे सारे ग रे ग रे ग म ग म ग म ग म ग रे सा. सारे सारे ग रे ग रे ग म ग म ग म ग म ग रे सा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. सारे सारे ग रे ग रे ग म ग म ग म ग म ग म ग रे सा. सारे सारे ग रे ग रे ग म ग म ग म ग म ग म ग रे सा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी.
सरांचा फोटो. मला माहिती आहे ना तुम्ही परवा सांगतो. तुमचं इंट्रोडक्शन द्या सरांना. ओके, माझा इंट्रोडक्शन वेगळा असेल थोडा. मी जर चुकून आलो वर्गात तर होईल वेगळ्या पद्धतीने.
बंद.
क्लास टीचरांना तुमचं इंट्रोडक्शन द्या, नाव सांगा, काय कुठे राहतात ते सांगा, कारण क्लास टीचर आहेत, प्रत्येक गोष्ट त्यांना माहिती पाहिजे. तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला तर क्लास टीचर हे आई वडिलांप्रमाणे असतात. तर कॉलेजमध्ये काही अडचण झाली तर तुम्ही तुमच्या क्लास टीचरांना सांगा. ओके. आणि तसे तुमचे क्लास टीचर खूप साधे आहेत, भोले पण आहेत.
माहिती आहे सर.
फक्त तुम्ही त्यांना जास्त त्रास देऊ नका. स्वागत करा तुमचं.
सेपरेट व्हिडिओ काढ, सेपरेट काढ, सेपरेट व्हिडिओ काढ.
पहिला म्हणजे मी तुमचं स्वागत करते. त्या स्वागतावर मी छोटीशी कविता केली आहे, ते तुम्ही समजून घ्यावं एवढंच माझं म्हणणं आहे.
सेपरेटच आहे.
स्वागत करते तुमचे मी कॉलेजमध्ये येताना, स्वागत करते तुमचे मी कॉलेजमध्ये येताना, घेतला अनुभव जो मी ते तुम्हाला सांगताना, घेतला अनुभव जो मी ते तुम्हाला सांगताना. सुधागड कॉलेजमध्ये येऊन मंदिर हे भरून गेले, सुधागड कॉलेजमध्ये येऊन मंदिर हे भरून गेले. नवी सुरुवात करा तुम्ही उंच झेप घेताना, नवी सुरुवात करा तुम्ही उंच झेप घेताना. शिकवले खूप काही या कॉलेजने, आनंदात तुम्ही घ्या, शिकवले खूप काही या कॉलेजने, आनंदात तुम्ही घ्या. ऋषिकेश सर शिकवतात छान, तुम्ही थोडं हसत खेळत ज्ञान घ्या, तुम्ही थोडं हसत खेळत ज्ञान घ्या. जिद्द ठेवा झेप घेण्याची, आवाज द्या गगनाला, जिद्द घ्या झेप ठेवण्याची, आवाज द्या गगनाला. तुमचं स्वागत करून मी संपवते. Thank you.
And now I am introducing about our college. तर आपल्या कॉलेजचा टायमिंग सकाळी 6:50 to 11:45 आहे आणि त्या कॉलेजच्या 10 मिनिट आधी सगळ्यांनी इथे येऊन आपल्या आपल्या क्लासमध्ये म्हणजे उपस्थित राहायचे. आणि तसंच तुम्हाला सांगायला गेलं तर तुमचे क्लास टीचर आणि सब्जेक्ट टीचर आनंद सर आहेत आणि बाकीचे पण तुम्हाला टोटल ऋषिकेश सर. आणि तुम्हाला टोटल सब्जेक्ट 6 आहेत, तर 6 सब्जेक्टला तुम्हाला वेगवेगळे टीचर्स आहेत आणि ते सगळे टीचर्स म्हणजे अनुभवी शिक्षक आहेत. तसंच इंग्लिशला तुम्हाला शेख मिस आहेत आणि बायोला पूजा मॅम आहेत, फिजिक्सला सायली मॅम, सायली मिस असतील किंवा स्नेहल मिस असतील, हिंदीला सुप्रिया मिस, केमिस्ट्रीला ऋषिकेश सर आणि पीटीला पण तुमचे क्लास टीचर असतील, मॅथ्सला लक्ष्मी मॅम असतील आणि आयटीला प्रियंका मॅम. तसंच माननीय प्राचार्य पालवे सर, उपप्राचार्य Sanjay Patil सर. आपल्याकडे तिन्ही प्रकारचे लॅब आहेत. तुमचं प्रॅक्टिकल थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे असणार. बायो लॅब आहे, फिजिक्स लॅब आहे, केमिस्ट्री लॅब आहे. कम्प्युटर लॅब पण आत्ता ओपन झाले. कम्प्युटर लॅबमध्ये टोटल 52 कम्प्युटर अवेलेबल आहेत. आणि तसंच आपल्याला लॅबमध्ये सुद्धा असिस्टंट म्हणून प्रत्येक लॅबमध्ये दोन दोन असिस्टंट आहेत, म्हणजे काय हेल्प लागली तर करायचं.